नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ज्ञान मंत्र सर्विस या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता मागेल त्याला सौर कृषी पंप योजना तर ही आता सरकारने सुरू केलेली आहे. हे आठ लाख शेतकरी या योजनेला आता पात्र ठरणार आहेत आणि नव्वद टक्के अनुदान या सोलर पंप अनुदान योजनेवर आता चालू होणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ आपण बघणार आहोत याची माहिती, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघा. चॅनलवर नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने नुकताच सादर केलेल्या अंत अर्थसंकल्पात एका महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केली आहे, जी राज्यातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप या नवा नावाने ओळखल्या जाणाऱ्या या योजनेअंतर्गत राज्यात पुढील काळात आठ लाख पन्नास हजार नवीन सौर कृषी पंप बसवण्यात येणार आहेत. तर ही घोषणा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी केली असून त्यामुळे राज्यातील शेती क्षेत्रात मोठी क्रांती घडण्याची शक्यता तर आहे. सौर कृषी पंपाचे म्हणजे महत्त्व काय आहे तर बघा, शेतीसाठी सिंचनाचा उपलब्धता ही एक मोठी आव्हानात्मक बाब आहे. पारंपरिक विद्युत किंवा डिझेल पंपावर अवलंबून राहणे हे अनेकदा महागडे आणि अविश्वसनीय ठरते. याउलट सौर कृषी पंप हे एक अत्यंत कार्यक्षम आणि पर्यावरणपूरक पर्याय आहेत. <clears throat> तर मित्रांनो, ज्यामुळे वीज बिल कमी होते. व्याप जगभरात साडेआठ लाख नवीन सौर कृषी पंप बसवण्याचे उद्दिष्ट सरकारचे आहे. तर यासाठी नव्वद टक्के अनुदान सुद्धा जाहीर करण्यात आले आहे. यासाठी तीन एच पी, पाच एच पी आणि सात एच पीच्या पंपासाठी ही योजना आहे. तर शेतकऱ्यांना दिवसा सिंचनाची सुविधा उपलब्ध करून देणे ह्याच याचं आता लक्षण आहे लक्षणे आहेत. तर योजनेचे काय फायदे आहेत? वीज खर्चात बचत, सौर ऊर्जेवर चालणारे वीज पंप बिलामध्ये फार मोठी बचत होते. तर नवीनकरणीय ऊर्जेचा वापर करून कार्बन उत्सर्जन कमी करून पर्यावरण संरक्षण होते. तर यामुळे नियमित सिंचनामुळे पिकांची उत्पादकता वाढेल, त्यामुळे शाश्वत शेती होईल. ग्रामीण अर्थव्यवस्थेला यातून शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होऊन ग्रामीण भागाचा विकास होईल. तर शेतकरी वीज पुरवठा वीज पुरवठ्यासाठी अवलंबून राहणार नाही. तर यासाठी आता अव अंमलबजावणीची प्रक्रिया कशी आहे? तर सध्या ही योजना केवळ दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आली होती. तर या योजनेच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीसाठी शासन निर्णय म्हणजे जी आर अजून येणे तर बाकी आहे. आणि या शासन निर्णयामध्ये योजनेच्या सविस्तर शेती अर्थी अटी शर्ती पात्रतेचे निकष स्पष्ट केले जातील. शासन निर्णय आल्यानंतर योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्हालासुद्धा या आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांमध्ये सहभागी होता येणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही अर्ज सुरू झाल्यानंतर आपला व्हिडिओ तर येईनच, पण त्यासाठी तुम्ही प्र कागदपत्रे घेऊन तयार असणे खूप गरजेचे आहे. तर धन्यवाद मित्रांनो.